परंतु माझी विनंती इथं बसलेल्यांना पहिले, माझं नुकसान झालं, मला खूप आहे, एखादा गरीब असेल तर निश्चितपणे तो काही त्याला आपण आधार दिलाच पाहिजे, पण माझ्याकडे आहे आणि हे लोक संकटामध्ये आहेत, त्यांना मदत करणे माझंही थोडंफार कर्तव्य आहे, ही भावना आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. हे बघा, आता बरेचसे लोक मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये दहा कोटी पंधरा कोटी, आपले गजानन महाराज संस्थांनी सव्वा कोटी दिले, एक कोटी अकरा लाख, सगळे संस्था आणि सगळे लोक, मोठे मोठे लोक, लहान लोक, सगळे आपापल्या परीनं मदत करत आहेत. शेवटी काय असते की त्या मान त्या माध्यमातून या संकटाला सामोरं जाण्यासाठी आपला खारीचा वाटा त्याच्यामध्ये असावा. मग एखाद्या माणसाने दहा कोटी रुपये जर दिले असतील, एखाद्या संस्थेनं दहा कोटी रुपये दिले असतील आणि मला असं वाटलं की मी दहाच रुपये देतो, माझी मला वाट मला म्हणजे मीच मी नाही, एखाद्याला वाटलं की मी दहा रुपये मुख्यमंत्री सहायता निधीला देतो, तर तेही त्या दहा कोटीच्या माणसाच्या बरोबरीचंच त्याचं कार्य आहे. कारण दहा रुपयेसुद्धा त्याचा भाव आहे, त्या दहा रुपयाच्या मागे त्याचा चांगला भाव आहे की मी दहा रुपये देतो म्हणजे त्या शेतकऱ्यांना, माझ्या गरिबांना मदत करण्यासाठी देतो. दहा रुपयाचा भाव हा दहा कोटीच्या भावाबरोबरच आहे. त्यामुळे मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये इथं आता सगळ्यांचे चेहरे माझ्या नजरेतच आहेत, सगळ्यांना ओळखतो मी, सगळे कोण कोणत्या ताकदीत आहेत तेही मला माहिती आहे. त्यामुळे माझी विनंती राहणार आहे की अशा संकटाच्या काळामध्ये आपण महाराष्ट्रातल्या जनतेला मदत करण्याचा प्रयत्न करावा. यथा यथा योग्य जे असेल ते मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आपण जे काय योगदान देऊ शकता ते आपण द्यावं.